तर गाईज बघू शकताय आम्ही आमच्या मेसला आलोय आणि आमचे काका इथे बघा, तो संकेत बसलाय काहीतरी
चपाती घ्यायला. काका काहीतरी कमी दिलंय ना त्यांनी बालाजीवाल्यांनी.
चिप्स वगैरे बघत.
मागच्या वेळी काय पिवळे एक होतं, काय मला आठवना.
आणि गाईज हे आमच्या काकू बघा आज आमच्यासाठी चपाती बनवत
काय काय
पिवळे एक काय ते मला आठवण नाव.
आहेत. आज बेत आहे मटणाचा, तर त्यामुळे फक्त काकूंच्याकडे चपाती घेऊन जाणार आहे आम्ही.
काय नाव होतं तिचं? मला नाव आठवण.
काय रे होतं ते? एक एक आयटम होतं.
आणि संकेतला जी चिप्स आवडते तर तीच नाही यावेळी, तर काकांना आम्ही रिक्वेस्ट करतोय पुढच्या वेळी ती चिप्स द्या.
चला आता चपाती घेऊ. लय वेळ नाही आपल्याकडे.
आणि चपाती घेऊन आम्ही जाणार आहे. तर गाईज आम्ही मेस म्हणून चपाती घेतलेल्या आहेत. शुभम चपाती दाखव. चपाती आणि सामान बाकीचे घेतलेलं आहे. नाही नाही आणि राहिलेली प्रोसिजर आता रूमवर जाऊन फक्त तांदूळ घ्यायचे राहिलेत. तांदूळ आपण पुढच्या आपल्या ओळखीचेच आपले मित्र आहेत तर त्यांच्या शॉपमधून तांदूळ घेऊ आणि बाकी सामान सगळे घेतलेलं आहे. तर चलो. तर गाईज तांदूळ घ्यायला आलो आहे इथं श्री दत्त प्रोव्हिजनमधून, त्यामुळे इथं आपण तांदूळ घेईल इंद्रायणी आणि त्यानंतर भेटू आपण. गाईज तांदूळ घेतलेला आहे इंद्रायणी.
खानदेश.
इंद्रायणी तांदूळ घेऊन आता इंद्रायणी मस्तपैकी भात. हा बघा इंद्रायणी तुकडा. गाईज आपल्या गाडीमधलं पेट्रोल देखील संपलेलं, तर त्यामुळे आलोय पेट्रोल भरायला. पेट्रोल भरू आणि जाऊ रूमवरती. आणि बेत आहे मटणाचाच, तर भेटू तुम्हाला मटण बनवताना. तर गाईज पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरलेलं आहे आणि चाललोय आपण आपल्या रूमच्या दिशेने. तर रूमला जाऊ आणि मटण मटण खाऊ. चालतंय, चलो. आलेलो आहे आमच्या अपार्टमेंटच्या खाली. तरी बा मटण घेतले, सामान वगैरे घेतले आणि आता आम्ही चाललो आमच्या फोर्थ फ्लोअरवरती.
चल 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 चल.
आणि ए आमचा व्हिडिओ संकेत साहेबांनी अशा तऱ्हेने खराब केलेला आहे, तरी पण हा व्हिडिओ टाकणार आहे गाईज, कारण okay Guys संकेतला अंगठी
अरे अंगठी, अरे अंगठी दाखवायची होती. Sorry sorry sorry.
आज संकेत दादाचा रिझल्ट येणार आहे, त्याबद्दल आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
दाखवले. हा ओके
आणि त्यामुळे आमची मटन पार्टी आहे, मटन पार्टी आहे
आता लगेच आम्हाला रिझल्ट कळेल काय काय नाही, आणि त्या निमित्ताने आम्ही आज मटन पार्टीचं नियोजन केलं.
मटन पार्टी चांगला आहे चांगला आहे.
आणि पार्टी शुभम कुठं नाही.
हे हा हो गाईज ही पार्टी शुभ सर आहे जेवढं.
नाही, ते मजाक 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 स्किप करतो इथं पार्ट.
तर गाईज आज लिफ्ट नेहमीपेक्षा भरपूर वेळ लावायला लागले जायला.
बस बस चला, आले आले.
आली का? ओके आलोय आम्ही रूममध्ये. तर हे बघा मटन, मटणाचे आणणारे साहित्य, भात आहे इंद्रायणी राईस घेतलाय आणि बाकीचे साहित्य. तर आपण मटन बनवू आणि भेटू तुम्हाला मटन बनवून झाल्यानंतर. तर तोपर्यंत वेट अँड वॉच.
इथे प्रोसिजर चालू झालेली आहे.
नेटवर्क आवाज.
आणि एक मेन मुद्दा की आम्ही मटण तर करायला लागलोय, पण काय आमचं पाणी बघू शकताय, पाणी फुल जरा आमचं संपलेलं आहे.
पाणी नाही,
हो, याच्यात का सर, याच्यात
आणि पाणी आणायचं काम मला लागलेलं आहे गाईज, कारण अं, माझी जबाबदारी होती पाणी आणणं आणि मी माझ्या जबाबदारी पार पाडायचा प्रयत्न तर करत आहे गाईज. संकेत तिथे बॉब आणलेला खातोय.
भूक लागलं.
आणि अरे वा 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 शुभम साहेब, आपण मटण त्यात का धुवायला घेतले? तुम्ही एकदा वाटलं नाही आमचा सल्ला घ्यावा कशात धुवावे, त्यात आपल्याला
मी संकेत दादाचा
धो धो.
त्यात आपल्याला राईस करायचा होता, भात करायचा होता.
सल्ला घेतला.
असू दे की मग. हॅलो,
ठीक आहे ठीक आहे, वाईट घे, वाईट हो ते, हां येस ठीक आहे. हम्म. त्यात काढाय घे. ओके डन, जमले.
हा,
अरे गुतलं दिलं माय बाई त्यानं.
हम्म. धुतले ते ना, पण ते घे, इकडे घे ना बेसिनच्या खाली.
गुतलं नाही, गुत
गोड लागते रे मला त्या.
काय
काय
काय बघ.
बॉब आहे का? असून दे, त्यात अनालिसिस करू नकोस.
नेट संपलं ना खाऊन, गरीबाचा रिचार्ज संपला माय बाई.
अरे मी आहे की, मी लावतो तुला.
अरे चल रे, तू धुवायला घे.
देऊ काय? फाईव्ह जी माझ्याकडे फ्री आहे.
हम्म.
माझ्या जाऊ फ्री आता गरीबाचा आता संपला, गरीब तेवढा गरीब आता झाला गरीब आता. सध्या हे लय दिलं हे आपण हम्म
काय मांद त्यात रशाल त्यात.
सकाळी ज्या शुभमनं हात बी धुतलं नव्हतं ते सगळं आता त्यात जाणार आहे.
गाईज आता आपलं टेस्टी होणार आहे मटन.
आता टेस्टी होणार आहे, नाहीतर काय लागते चव.
नाही टेस्ट काय, आपले आचारी हॉटेल भाग्यश्रीचे ओनर नाथ करते काय.
क्वालिटी आणि क्वांटिटी विचारू घ्या.
येस
तर संकेत दादाला आपलं क्वांटिटी आणि क्वालिटी विचारू घ्या कसं आहे.
आता ते खाल्ल्यानंतर सांगतो क्वालिटी किती क्वांटिटी.
तोपर्यंत व्हिडिओ थांबा.
खायच्या अगोदर मी काय सांगणार नाही. उगाच मी काय प्रमोशन करत नाही, पेड प्रमोशन.
असं आहे का?
हम्म जे काय आहे ते रिअल.
येस
जे आहे ते रिअल ना?
चालते शुभम साहेब.
पीस बस ना एवढं एवढं
अहो तुम्ही जावा पाणी गिनी आणावं साहेब.
ओके पाणी पाणी आणतो.
पीस बस ना एवढं एवढं का बारीक करायला लागतं तुला?
नाही ना, असून दे, असंच असून दे, ओके असून दे, चालते.
ठीक आहे ना, काय अडचण
मी गाईज पाणी घेऊन येतो तोपर्यंत.
बरं,
तर वेट अँड वॉच. तर गाईज थोडीफार प्रोसेस शुभम करत आहे, तोपर्यंत मी पाणी घेऊन येतो.
जरा मोठं वाटायले पण नाही.
आल्यानंतर आपण तुम्हाला मटणाची रेसिपी सांगतो.
तोपर्यंत मी मध्ये ऑइल टाकतो.
तोपर्यंत संकेत ऑइलिंग करत आहे, बॉटलमध्ये ऑइल भरत आहे. तर ऑइल आम्ही घेतलेलं आहे गाईज, गावठी कंपनी आहे काय सूर्या.
कुठलं तरी गावठी कंपनी सूर्या लाईट.
आणि आमचं एक रेकमेंड असेल की चांगलं खाताय पौष्टिक खा, आमच्यासारखं सूर्या बिर्या असं थर्ड क्लास ऑइल वापरू नका. फॉर्च्यून वापरा, जेमिनी वापरा.
आमच्याकडे पैसे नाहीत.
आमच्याकडे जरा पैशाची जरा मनी पाहिजे तंगी आहे जरा.
गुद गुदलंय तिथं
मग काय,
चला तर मी आहे गाईज, मी पाणी घेऊन येतो.
आवडतं ना तुम्हाला? बस सर, नेक्स्ट काय सांगा समोरचं
बघते कसं होती.
हां ते हे कर.
सर, आपल्याला भक्तीला इन्व्हिटेशन द्यायच पाहिजे होतं.
थांब थांब, हे तर रिशभ इकडे सांगतो तुला काय
ओके ओके कूल गाईज. आणि हे बघा आमचा चतुर द संकेत.
घर असं.
तर गाईज मी the लावतोय संकेतच्या पुढे, कारण द हे फक्त युनिक गोष्टींच्या पुढे लावतात आणि संकेत आमच्यासाठी युनिकच आहे.
बरोबर.
जेव्हापासून संकेत आमच्या आयुष्यात आलाय गाईज, म्हणजे त्याला झाले भरपूर वर्ष, तर तेव्हापासून लाईफमध्ये भरपूर चेंजेस झालेले आहेत.
थांब, फोन आला मला कोणाचा तरी.
अरे तुम्ही असं बघू शकताय, आम्ही एका लोकल कंपनीचं तेल एका लोकल कंपनीच्या बॉटलमध्ये घालत आहे, बिस्लरीच्या. बिसलेरी नाही ॲक्च्युली, ती ती पण लोकलच पाण्याची बॉटल आहे. सगळं लोकलच वापरत आहे आम्ही.
आमच्याकडे पैसा नाही.
आमच्याकडे पैसा नाही गाईज, पण एक दिवस भरपूर येईल की तेव्हा संकेत एक
आता पण भरपूर आहे, पण पूर्ण झालं आम्हाला.
हां की संकेत त्यावेळी स्वतः वैयक्तिक एकटा पार्टी दिली. आता ही पार्टी कसं झाली साहेब, अं, म्हणजे ही पार्टी शुभमने दिलेली आहे, शुभम साहेबांनी, सॉरी ॲक्च्युली शुभम साहेबांनी.
शिवम साहेबांनी.
चुकीचं का बरं बोलताय तुम्ही?
नाही नाही ॲक्च्युली तुम्ही पार्टी दिली आहे म्हटलं तुमचं नाव.
तुम्हाला पण तेव्हा पण म्हणलं एवढा टॉपिक स्किप करून टाका तुम्ही.
फिफ्टी पर्सेंट. अरे याला स्किप वाटून आपण डबल केला
तुम्ही तुम्ही आवर्जून
मग
आणि डबल पण आम्हीच.
आवर्जून तो टॉपिक काढायले तुम्ही, स्किप करा म्हणाल तरी.
नाही ना, आज आज की पार्टी शुभम भाई की तरफ से.
बरं झालं, झालंय सगळं आता.
चालेल, मी पाणी घेऊन येतो. चालते.
थांब थांब, तांदूळ केवढं करायचं?
आतापर्यंत घेऊन आले असते.
हां तांदूळ घाल.
तांदूळ तांदूळ सांगा.
हा ती जर धुवून घ्या आता ते ती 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 ती
हा, तुमचा हे कुठे आहे तुमच्या कंपनीचा?
काय आमच्या कंपनीचा हँडवॉश आहे, हात आहे, टॉप कंपनी आहे डेटॉल.
डेटॉल.
तर गाईज डेटॉल ही आपली कंपनी आहे guys, world number one company आहे.
हो का?
येस येस राईट.
आमची आमची काय आमची?
हा अरे वर्ल्ड नंबर वन आहे.
तांदूळ बघ.
हा तर घे तांदूळ घे, डालो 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 डालो, बस. अरे भाई भरपूर हो गया. उद्या खाणार आहे तू? उद्या रश्शापर खा सांगू. धुवून घे आणि धुवून घे त्या.
आज संपून टाकणार आहे. आजच आजच संपून टाकणार आहे मी जेवढं आहे तेवढं.
संपला विषय गाईज. तर संकेत आज तांदूळ जास्त, सॉरी भात जास्त खायचा ठरवलेला आहे गाईज.
शुभम माझ्यासोबत असताना कशाला टेन्शन घ्यायचं?
बरोबर आहे. आणि हे बघ त्यात पाणी आहे थोडंसं, ह्याचं फिल्टर पाणी. तर गाईज आम्ही फक्त फिल्टर पाण्यातलं आमटी भात वगैरे सगळं खातो. तुम्हाला वाटत असेल आम्ही टॅपचं पाणी घेतले, पण ते रेग्युलर गोष्टी क्लिनिंगसाठी वगैरे घेतोय. आम्ही जे काय बनवतो प्रोडक्ट ते शुद्ध पाण्यात बनवतो गाईज.
फिल्टर नाही पाणी आपल्याकडे <laughs> काय कशात जरा आहे काय?
फिल्टर पाणी आहे ना त्यात, त्यात आहे की हां जरा आहे ना, कमी फ्लेमवरती शिजव, म्हणजे कसं मीच तो पण लेवल लावतो.
Okay bro,
okay चालते, आलो मी सांगू.
ओके.
तर गाईज आम्ही इथं पाणी घ्यायला आलो बघा. आता जार आहे माझ्या आणि पाणी इथे घ्यायचं आहे. Matrix water A T M इथून पाणी घेतो, जे की आहे जरंडेश्वर नाक्याच्या इथे. हे बघू शकता इथे, इथून हा रोड आहे पुढं वाडेफाट्याचा. इकडून वाडेफाट्याचं आलं की इथेच आहे पाण्यासाठी. तर गाईज आता मी मटण बनवायला चालू करतोय. तर संकेत मांदायची जरा साईडला काढतोय. जरा मटण बनवायला आपल्याला जरा जास्तच चांगले दिले मटण, कारण त्यांना आम्हाला थोडक्यात गंडवलंय. आम्ही काय मटण कट करताना नव्हतो तिथं, तर त्यांना आम्हाला थोडक्यात मांदा जास्त दिले. तर मग संकेत जरा मांदा साईडला काढतोय, कारण मांदा ऑलरेडी ऑइलमध्ये थोडं फ्राय करून घेतले की जरा टेस्ट येते. तर झालं काढून संकेत?
हम्म.
ओके, तर घेऊ आता करायला मटन. गाईज, मटन बनवण्याची कृती. सर्वप्रथम एक पातेलं घ्या. पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यापुढं फ्लेम चालू करा गॅसची. गॅसची फ्लेम चालू करून त्यानंतर एकदा पातेलं कडक झालं की त्यात ऑइल टाकायचं. तर संकेत ऑइल टाकणार आहे, पण त्याच्या आधी टाकायचं ते.
ते टाकायचं ते सांग.
संकेत पाणी घे जरा भातातलं. हे राईस इकडे शिजत आहे काय आपला राईस बऱ्यापैकी झालेला आहे. थोडंसं त्यात पाणी ॲड केलं की मग भात तयार. आणि वाघानं काहीच पाणी आणलेलं आहे, त्याची कमिटमेंट दिलेली पूर्ण केलेलं आहे. आणि पाणी ठीक आहे आपल्या साताऱ्यात, मग पाण्याची काही कमतरता नाही. तर काहीच ओके ओके बस बस.
थांब एकदा म्हणजे
व्हिडिओमध्ये संकेत लेट होतो रे व्हिडिओ, असं होतो विषय.
थांबव व्हिडिओ, पॉज कर.
हां चालते, ओके बस बस बस, ओके ठीक आहे, डन झालेलं आहे. आणि इकडं आपलं पातेलं देखील गरमागरम झालेलं आहे. बघा पातेल्यातनं काहीच वाफ येत्या.
त्याच्यामध्ये आता ऑइल टाकायचं.
मोबाईल आपल्या एवढ्या क्वालिटीचा नाही, पण त्यातनं वाफ थोडीफार दिसत असेल तुम्हाला. तर संकू ऑइल टाकून घे त्यात.
किती टाकायचं ते बघ.
थोडंसंच टाक, थोडं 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 थोडंसं टाक अजून. Okay done. तर काय संकीनं ऑइल टाकलेलं आहे. झालं का?
ते टाकू मांद.
आणि संकुटी मांदं टाकायचं, पण त्याच्या आधी थोडीशी हळद टाकतात. हळद थोडीशी हातावर घेऊन मग टाक.
शोधावी लागलं.
तर गाईज हे बघा, हे मांदं घेतलेलं आहे आपण. लांब टाका, लांब लांब, हां टाक. ओके गाईज, तर आमच्या मटणाला फोडणी आता द्यायला लागलो आपण. एकदा परतून घे संकू.
आपलं हे कुठे गेलं?
तिथं पळी, तिथं पळी, पळी पळी अभि इथं तुम्ही पळी परतून घे. आणि गाईज बघू शकताय चरचरीत भाजत आहे मांदा आपला.
आपलं हे कुठे?
ओके, ही कर की कडे पकडणं धरून तसं फिरव थांब इकडे. तर काहीच तू वाघान हातात घेतलेला आहे. ओके, फ्लेम वाढलेच असू दे, फ्लेम कमी नको करू. ओके, आणि त्यात थोडी संख्या हळद टाक काहीच. त्यामुळं
कामाकडून येत नाही.
संकेतला मटण, आमच्या संकेतला जरा मटण बनवा शिकवतोय गाईज, कारण संकेतला फ्युचर रेडी करतोय आम्ही गाईज.
बघे
गाईज घरगुती मटण बनवून मिळेल. हॅशटॅग संकीज किचन.
बघे थांबव
बास बस अरे बास की मारशील घेऊन. हम्म तर गाईज हळद टाकलेलं आहे बघा मांद्यात, आणि जरा नुसतं ते उजून हलवून घेऊन हलवून. ओके
आपलं हे चांगलं आहे.
तिकडे
झालं.
झालं का? ओके, सरसरीत भाजून दे मस्तपैकी. हळद तर गाज बघू शकताय.
आपलं मांद भाजलं, एकदा मांद भाजलं की मांद्याचा फ्लेवर येतोय आपल्या रश्श्याला. आपलं मटण तर आहेच इकडं, मटण अर्धा किलो घेतलेलं, पण त्यातलं मांदच त्याने पावशेर दिले गाईस. आता गाईस मटण टाकणार आहे आपण यात. तर संकी मटण घे आणि टाक.
टाकू
ओके टाक टाक, सुट्टी देऊ नको, टाक तू मटण. ओके ओके ओके, आता परतून घे एकदा. तर आमचं सँकी मटण परतून घेत आहे. तर आमचा शेफ आजचा सँकी आहे. हॉटेल भाग्यश्री नंतर जर दुसरा कुठला शेफ असेल तर सँकीज किचनचा आमचा सँकी मॉडेल आहे.
ते
तर काय यायला लागते मटण खायला, नाद करते काय. बस आता पाणी गरम करा सांगू. बघू शकताय आपलं मटण असं मस्तपैकी चरचरीत भाजत आहे. आणि तिकडं गरम पाणी ठेवलंय आणि इकडं आपला राईस पण बऱ्यापैकी झालेला आहे. राईस सांगू इथे प्लेट राईसवर ठेव, राईस त्याचं एक काम झालं. Okay done. मटनमध्ये आता थोडंसं शिजलं की जरा पाणी घालू त्यात आणि मटण शिजायला ठेवू. मटण आपलं बऱ्यापैकी ओपलून झालेलं आहे. तर ह्याच्या ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर संख्या. हां ओके. आणि आता गरम केलेलं पाणी टाकतोय त्यात. आज काय आपण सुकं बनवणार नाही, स्पेशल रश्श्यामधलंच मटण बनवणार आहे. तर आता रश्श्यात पाणी ओतलेलं आहे आणि पाणी ओतून झाल्यावर मटण आपण शिजायला ठेवू तसंच एक पंधरा ते वीस मिनिटात मटण शिजून होईल. आणि ह्या भांड्यात आपण मसाला करून घेऊ रश्श्यासाठी आणि हाच म परत मसाला आपण रश्श्यात ओतणार की जेणेकरून फास्टमध्ये होऊन जाते. विदिन हाफ अन आवर आपलं मटण रेडी. आता रश्श्याची तयारी चालू. तर पॅन घेतले, एक छोटंच भांडं घेतले, तर त्यात तेल टाकलं.
तेल बघायला
थांब दाखव. हां बस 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 तेल. तर तेल घेतले आणि तेल मस्तपैकी भाजलं. भांडं काही छोटंच घेतलंय कारण आम्ही रस्सा इथं कांदा कट करून घेतलाय, रश्श्यातच हे टाकणार आहे. आता टाकले जायचं एकदम टाक सांगू. ओके तर चरचरीत तेल मस्तपैकी भाजून त्यात किती घालू नको सांगू, काय होईल पागल. तर इथं कांदा भाजत आहे.
मसाला
थांब थांब, कांदा ब्राऊन होते, कांदा ब्राऊन होतो पण आम्ही भाजत आहे गाईज. एकदा कांदा ब्राऊन झाला की त्यात मटन मसाला आणि चटणी टाकणार आहे. जास्त काय कॉम्प्लिकेटेड करणार नाही काहीच, कारण जास्त कॉम्प्लिकेटेड करायला आपल्याला वेळ नाही तेवढा. नंतर शॉपवरती पण जायचं आहे संकेतला. <laughs>
गेलं.
तर संकेत टुडे शेफ हॉटेल भाग्यश्री यांचे विरोधक
यावंच लागतं, यावंच लागतं.
हे लाव लागतं नाही, यावंच लागतं. आणि आमची इथं कार्यकर्ते बघा गाईज, फक्त पैशाच्या मागे धावत आहेत, क्लेम टाकायचा बसलाय.
क्लेम टाकत असले, क्लेम टाकत असले.
क्लेम सबमिट करायचा आहे मला, शेवटचा दिवस आहे.
आज शेवटचा दिवस आहे. मग अपेक्षा काय तुम्हाला कितीतरी, म्हणजे बजेट किती झाले क्लेमचं?
तेरा हजार रुपये.
तीन हजार रुपये बास होतील?
तेरा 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 हजार.
हां, तेरा हजार रुपये. मग त्यातले आजचे एक एक हजार रुपयाचं बजेट तरी गेलं तुमचं आजची पार्टी.
नाही नाही, तसं काही नाही.
तसं काय नाही, म्हणजे जाऊन दे काय.
तो तो विषय मी विसरलो, मला का आठवत नाही त्याबद्दल काही.
ओके. आणि गाईज हे मेंबर असे आहेत की लॅपटॉपमध्ये फक्त चार्जिंग आहेत, तो पण लॅपटॉप वापरणार, चार्जिंग संपलं की लॅपटॉप बी गेला तिकडं आणि आपण बी गेलो तिकडं. आलो आलो कांदा, अरे लक्ष दे की तू संकू, आई शपथ बोंबा बोंब.
लागला.
हा टाक तो मसाला टाक संकू.
थांब थांब,
तर गाईज कांदा आपला लयच पुढे गेला आणि चटणी पण टाक,
एक मिनिट थांब. पहिला मसाला पडून दे सगळा. चटणी सगळी टाकू.
टाक टाक टाक. तर गाईज आपला मसाला जास्त जरा एक्सायटेड झाला होता,
मरते आता.
तो आता मरते ठसक्यानं. सगळं आता पाणी टाकतात, आता पाणी घालू नकोस काय, पाणी टाक. आणि पाणी टाकून काय कर ती, हां टाक पाणी, थोडंसंच टाक, टाक थोडं टाक.
पाणी मी तिकडं टाकलं. किती वेळ पाणी?
ओके ओके. गाईज तर आमचा मसाला रेडी झालेला, मटन मसाला. त्यात फक्त कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर घेतली. आजकालच्या जमान्यात गाईज कोथिंबीर घेणं ही श्रीमंत लोकांची लक्षणं आहेत. तर आम्ही पण थोडं थोडं ट्राय करतो त्यांच्या यादीत. थांब ना, नऊ सांगतो तशी चिरतो त्यांच्या यादीत येणं.
तो मला जरा भरून द्या की रे, पैसे दोन पैसे वाढत.
गाईज बघू शकताय आपलं मटण इथं शिजत आहे, शिजलेलं आहे जवळपास. आणि बघू शकताय मटनचे पीसेस इथं आपल्या जवळपास शिजले. आणि इकडे आहे ते सुकं करा ठेवलेलं, तर सुकं पण बऱ्यापैकी बघा ग्रेव्ही तर्री वगैरे आलेलं आहे. तर बऱ्यापैकी मटण झाले. आता रस्सा करू आपण आणि नंतर घेऊ जेवायला. तर गाईज बघू शकताय आपला रस्सा रेडी झालाय, मटण तयार झालंय, रस्सा पण आपण करून घेतलेला आहे. आता थोडीशी उकळी एक देऊ याला, जवळपास झालेलाच आहे, शिजलेला आहे मटण वगैरे सगळं शिजलंय. उकळी एक देऊ आणि त्यानंतर जेवायला घेतो. जेवतो आता आणि नंतर शॉपवरती जायचं आहे. तर गाईज आम्ही जेवतोय, तुम्ही पण जेवा आणि पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची घ्या. चलो बाय बाय.